तर आज कोर्टी गणामध्ये आणि कोर्टी जिल्हा परिषद गटाच्या अनुषंगाने या ठिकाणी आमदार नारायणआबा पाटील यांची जाहीर सभा झाली, काय सांगाल, कशा प्रकारे प्रतिसाद होता लोकांना?
लोकांचा अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद होता. अगदी आमच्या कोर्टी परिसरातील ज्या वाड्या आहेत, कोर्टी आणि कोर्टीच्या भोवताली असलेल्या चार वाड्या, चारही वाड्यातली जवळजवळ ऐंशी टक्के लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि ती लोक अगदी नारायण आबा पाटलांच्या विचाराशी सुसंगत आहेत. पहिलीपासून त्यांच्या विचारावरतीच या लोकांचं सर्व काही अवलंबून आहे आणि त्यामुळे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आज प्रतिसाद दिलेला. निश्चितपणानं आज नारायण आबाच्या सभेमुळं या ठिकाणी संपूर्ण या गटाचा आणि गणाचा त्या ठिकाणी कल आपल्या लक्षात येतो आणि वातावरण खऱ्या अर्थानं वातावरण निर्मिती झालेली आहे.
तर या ठिकाणी आता अ, बऱ्याच जणांनी पाठिंबा सुद्धा या ठिकाणी दिला.
हो, हे आबाचं एक नेतृत्व, मी देखील या गणाचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असताना दहा वर्षामध्ये केलेली कामं आणि त्यामुळे लोकांचा विश्वास आहे आणि त्या विश्वासामुळं या ठिकाणी या सर्वांनी आज आम्हाला खूप महत्वाचे असलेले सर्व जण आहेत की त्यांनी आज आपल्या गटाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि त्या पाठिंब्यामुळे तर निश्चितपणानं वातावरणामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. वातावरण आपल्या अगदी अगदी फेवरमध्ये या ठिकाणी झालेलं आहे.
तर काय समस्या या ठिकाणी आता आपण होम होम म्हणा किंवा दौरे क- या ठिकाणी करताय, काय इथल्या समस्या काय जाणवतात?
समस्या प्रामुख्याने रस्त्याची आणि लाईटची समस्या आहे. तसं पाहिलं तर हा भाग सध्या पाऊस चांगला असल्यामुळे पाण्याची सध्या तरी नाही, परंतु निश्चितपणानं उन्हाळ्यात वगैरे पाण्याची समस्या असते, परंतु रस्ते आणि लाईटची ही आज खूप प्रमुख अशी समस्या आहे.
तुम्ही मग अशी भाषणात म्हणला की अजय विघ्ने कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला जमिनीचा, नेमकी जमीन
अजय विघ्ने हा या गटाचा माझा विरोधी उमेदवार नाही, नाना झाकणे म्हणून आहे. त्यांनी एक गट नंबर चौदा म्हणून गोरेवाडी परिसरामध्ये गट आहे की जो गट आकारी पड म्हणजे ज्या गटावरती ग्रामपंचायतीची मालकी असते, या ग्रामपंचायती परस्पर मालकी बदलून या जमिनीची विल्हेवाट लावली होती. पुन्हा गावाने त्याला संघर्ष केला, ती जमीन परत मिळवली. थर्ड पार्टीला जी जमीन विकलेली होती त्यांना मात्र अडीच कोटी रुपयाला त्यांनी गंडा घातलेला आहे. ते माणसाची जमीन ही गेली आणि पैसेही त्यांना काही परत दिले नाही, ते पैसे ह्यांच्याकडेच राहिले आणि त्या पैशावरती हे या इलेक्शनमध्ये प्रचंड असा खर्च करत आहे,
म्हणजे या धनशक्तीचा मोठ्या प्रमाणात वापर होणार.
वापर हो, होणार आहे.
म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशीच ही लढाई आहे, पण जनता आमच्या पाठीशी आहे. आता सभेला असलेले लोक, मिळालेला प्रतिसाद या ठिकाणी तुम्ही तर बघितलाच.
सर, आता जर आपण पाहिलं तर नारायण आबांनी सुद्धा सांगितलं, आमदार साहेबांनी सुद्धा सांगितलं की कुठेतरी आम्हाला एकटं पाडलं जात आहे किंवा आमची भीती वाटत आहे इतरांना, त्यामुळे आता ते ग्रुपिंग करून आता सध्या आमच्या विरोधात लढत आहे.
हम्म. लढत आहे, बरोबर आहे की आपण ब- वाढता मिळत असलेला वाढता पाठिंबा आणि त्या पाठिंब्यामुळे यांनी एक भीतीच घेतलेली आहे ना की आबाची गट मोठाच आहे, सगळेच्या सगळे जवळजवळ तालुक्यात अं, उमेदवार आबाच्या गटाचे विजयी होतील आणि त्यामुळं कुठंतरी बाबा यांना रोखण्याच्यासाठी हे एकत्रित आले.
सर, आता आपण अ, प्रचार दौरे क- म्हणजे काढत आहात, दररोज कुठे ना कुठे भेटी घेत आहात. याच्या आधी आपण नेतृत्व सुद्धा केलेलं आहे दहा वर्ष. कशा प्रकारे आपल्याला आता प्रतिसाद मिळतो?
खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आहेत. अगदी लोक आवर्जून सांगतात की बाबा तुम्ही या पाठीमागे गावासाठी हे काम केलेलं आहे, पर्सनली आमच्यासाठी हे काम केलेलं आहे आणि त्यामुळं आम्ही खुश आहेत. त्याच्यानंतर अं, चा काल जो काळ आहे की पाच वर्षाचा इतर उमेदवाराचा आणि चार वर्षाचा प्रशासकाचा, ते तो कधीही काही झालेलं नाही. त्यामुळे ते लोकांना अगदी आठवण येते. दहा वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं स- त्यांना सोयी देण्याचं काम, त्यांचं काम करण्याचा प्रयत्न आपण केलेला होता. ते लोकांना जाणीव आहे आणि ते लोक जाणीव करून देतात आम्हाला सुद्धा.
निवडणूक कशी अटीतटीची होईल का कसं?
अं, आता निवडणूक अटीतटीची होईल. कुठल्याही निवडणुकीला कुठल्या विरोधकाला कमी समजायचं काही कारण नाही त्या ठिकाणी, कारण ते आताच मी तुम्हाला सांगितले की बाबा प्रचंड धन आहे आणि त्यामुळं कदाचित अटीतटीची होऊ शकते.